नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथून निघालेली पायी दिंडी यात्रा आठ जानेवारी रोजी शेगाव येथे दाखल झाली आहे. शिस्त व उत्साहाच्या वातावरणात दिंडीचे आगमन झाले. भाविकांकडून स्वागत करण्यात आले. यावर्षी या पायी दिंडी यात्रेचे पाचवे वर्ष असून मागील पाच वर्षापासून वडनेर भोलजी ते शेगाव असा पन्नास किलोमीटर पायी प्रवास करून ही पालखी दरवर्षी जानेवारी महिन्यात शेगाव येथे येत असते. या यात्रेमुळे भक्तांमध्ये आध्यात्मिक जागृती निर्माण होत असून परंपरा व श्रद्धेचे जतन केले जात आहे. गावातील महिला, नागरिक, तरुण तसेच लहान मुले मोठ्या संख्येने सहभागी होतात. एकत्रित चालत नामस्मरण, भजन, भक्तिमय वातावरणात प्रवास पूर्ण करून दिंडी शेगाव येथे पोहोचते. यात्रेमुळे गावातील सामाजिक एकोपा व धार्मिक भावना अधिक दृढ होत असल्याचे दिसून येत आहे. विदर्भाची पंढरी असलेल्या शेगाव जिल्ह्यातील अनेक खेड्यातून तसेच बाहेरगावून सुद्धा पायी दिंडीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना आपल्याला दिसत आहे. दिंडी मार्गावर ठिकठिकाणी भाविकाकडून अन्नदान व फराळ वाटप करण्यात येत असल्याचे सुद्धा आपल्याला दिसते. यावेळी दिंडीतील भाविकाकडून जे आयोजन करण्यात आले ते श्री समर्थ भजनी मंडळद्वारा वडनेर भोलजी येथून आयोजन हे करण्यात येते. यामध्ये प्रमुख सहभाग श्री पवन भालेराव, विनोद इंगळे, श्रीकृष्ण नारे, देवीदास पाटील, दिनेश जुमडे, कैलास वाघ, संतोष दांडगे, शांताराम बेनोकार, अनिल साबे, गणेश वसतकर आणि सतीश बेलकर व इतर असंख्य नवयुवकांचा सहभाग यामध्ये लाभतो. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. विदर्भ प्रदेश प्रतिनिधी श्री राहुल चोपडे यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज, वडनेर भोलजी येथून प्रकाशित होणारे प्रथम साप्ताहिक तथा न्यूज चॅनल. जय हिंद, जय संविधान.